नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. राज्यातल्या दोनशे चौसष्ट नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी मतदान संपन्न, एकवीस डिसेंबर रोजी निकाल. संसदेत पुढील आठवड्यात वंदे मातरमची दीडशे वर्ष आणि निवडणूक सुधारणांवर होणार चर्चा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी छप्पन्न हजार तीनशे चौदा कोटी रुपये मंजूर, केंद्रीय कृषी मंत्रालयाची संसदेत माहिती. भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान रायपूरमध्ये आज दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना. आणि खानदेश तसंच पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांना पुढचे तीन दिवस थंडीचा येलो अलर्ट. आता सविस्तर बातम्या. राज्यातल्या दोनशे चौसष्ट नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी मतदान प्रक्रिया काल शांततेत पार पडली. या सर्व ठिकाणचे नगराध्यक्ष तसंच सदस्यपदांसाठी निवडणूक रिंगणात उतरलेल्या सदस्यांचं राजकीय भवितव्य काल मतदान यंत्रात बंद झालं. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या नगरपरिषदा तसंच नगरपंचायतींसाठी काल चौऱ्याहत्तर पूर्णांक सत्तर टक्के मतदान झालं. यामध्ये कन्नड नगरपरिषदेत शहात्तर पूर्णांक त्र्याऐंशी, पैठणमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक चौऱ्याहत्तर, खुलताबादमध्ये ब्याऐंशी पूर्णांक सव्वीस, वैजापूरमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक तीस, गंगापूरमध्ये एकाहत्तर पूर्णांक शहात्तर तर सिल्लोडमध्ये चौऱ्याहत्तर पूर्णांक एक्कावन्न टक्के मतदान झालं. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर नगर परिषदेत अडुसष्ट पूर्णांक बारा, अहमदपूरमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक शून्य सहा तर औसामध्ये पंच्याहत्तर पूर्णांक त्र्याहत्तर टक्के मतदारांनी आपला हक्क बजावला. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली नगर परिषदेसाठी सहासष्ट पूर्णांक पंचवीस तर कळमनुरीसाठी बहात्तर पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के सरासरी मतदान झालं. जालना जिल्ह्यात एकूण त्र्याहत्तर पूर्णांक शहात्तर टक्के मतदान झालं. त्यात भोकरदनमध्ये सुमारे शहात्तर, परतूरमध्ये सत्तर पूर्णांक एकतीस तर अंबडमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक शहात्तर टक्के मतदान झालं. परतूर आणि अंबड इथल्या काही मतदान केंद्रांवर मतदानाची साडेपाच वाजेची वेळ संपल्यानंतरही संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत मतदान सुरू होतं. धाराशिव जिल्ह्यात अडुसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान झालं. सर्वाधिक ऐंशी टक्के मतदानाची नोंद तुळजापूर नगर परिषदेत झाली. बीड जिल्ह्यात बावन्न पूर्णांक त्रेसष्ट, नांदेड चौऱ्याहत्तर पूर्णांक पंच्याहत्तर तर परभणी जिल्ह्यातल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी त्रेपन्न टक्के मतदान नोंदवलं गेलं. जालना जिल्ह्यात भोकरदन आणि परतूर इथल्या काही केंद्रांवर मतदान यंत्र बंद पडल्याचा प्रकार घडला. मात्र संबंधित विभागानं तातडीनं तांत्रिक अडचण दूर केल्यानंतर मतदान सुरळीत सुरू झालं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण इथं तीन केंद्रांवर मतदान यंत्र बंद पडली होती. मात्र ती तात्काळ दुरुस्त करण्यात आल्यानं मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर इथं काल मतदान केंद्रावर मतदानासाठी आलेल्या एका वयस्कर महिलेचा अकस्मात मृत्यू झाला. मतदान केंद्रावर चक्कर येऊन पडलेल्या या महिलेला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता तिचा मृत्यू झाल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे.
दरम्यान न्यायालयाच्या निर्णयानुसार राज्यातले चोवीस नगराध्यक्ष आणि दोनशे चार सदस्यांच्या जागांसाठी वीस डिसेंबरला मतदान घेण्यात येणार आहे. त्यानंतर एकवीस डिसेंबरला सर्व दोनशे पंच्याऐंशी नगरपालिकांच्या मतदानाची एकत्रित मतमोजणी करून निकाल एकाच वेळी जाहीर करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिले आहेत. सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी जाहीर व्हावेत, अन्यथा वीस नगरपरिषदांच्या निकालावर प्रभाव पडू शकतो, अशी याचिका नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली होती. त्यावर काल झालेल्या सुनावणीत न्यायालयानं हे आदेश दिले. न्यायालयाच्या निर्णयावर मुख्यमंत्री तथा भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अशा निर्णयांमुळे सर्वच पक्षांचे सर्वसामान्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा भ्रमनिरास होत असल्याचं मत फडणवीस यांनी नमूद केलं. ते म्हणाले,
गेले पंचवीस तीस वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहतोय, पण असं पहिल्यांदा घडतंय की घोषित केलेल्या निवडणुका पुढे चाललेल्या आहेत, त्याचे निकाल पुढे चाललेले आहेत. मला असं वाटतं की एकूणच ही जी काही सगळी पद्धती आहे ही पद्धती काही फार योग्य वाटत नाही. अर्थात खंडपीठ स्वायत्त आहे, त्यांनी निकाल दिला तर तो सगळ्यांना मान्य करावा लागेल. इलेक्शन कमिशनही स्वायत्त आहे, पण यातनं जे उमेदवार आहेत, जे मेहनत करतात, इतके दिवस प्रचार करतात, त्या सगळ्यांना एक प्रकारे त्याचा भ्रमनिरास होतो आणि सिस्टीमच्या फेलियरमुळे त्यांची काही चूक नसताना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होणं काही योग्य नाही आहे.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या संदर्भात बोलताना न्यायालयाच्या या आदेशामुळे निवडणुकीचा खेळखंडोबा झाला असून याला राज्य सरकार जबाबदार असल्याचा आरोप केला. ते काल नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते. निवडणूक आयोगानं औरंगाबाद विभाग पदवीधर मतदारसंघाच्या मतदार नोंदणीचा कार्यक्रम घोषित केला आहे. या कार्यक्रमानुसार एक नोव्हेंबर आधारित पात्र मतदारांची नोंदणी करण्यात येऊन मतदार याद्या तयार करण्यात येत आहेत. या प्रारूप यादीबाबतचे आक्षेप किंवा हरकती अठरा डिसेंबरपर्यंत दाखल करण्याचं आवाहन विभागीय आयुक्त तथा मतदार नोंदणी अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केलं आहे. मुंबईत राजभवनाचं नाव आता महाराष्ट्र लोकभवन असं करण्यात आलं आहे. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी यासंदर्भात राजभवन सचिवालयाला निर्देश दिले. राजभवन अधिक लोकाभिमुख, पारदर्शक आणि लोककल्याणासाठी समर्पित करणं हाच यामागचा उद्देश असल्याचं राज्यपालांनी म्हटलं आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या वित्त आणि पतधोरण समितीची द्वैमासिक बैठक आजपासून सुरू होणार आहे. परवा शुक्रवारी गव्हर्नर संजय मल्होत्रा पतधोरणाचा द्वैमासिक आढावा जाहीर करतील. याआधीच्या दोन आढाव्यांमध्ये व्याजदर जैसे थे ठेवले होते, मात्र यावेळी त्यात पाव टक्के कपात होण्याची शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
संचार साथी हे मोबाईल ॲप ऐच्छिक असल्याचं केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल संसद परिसरात पत्रकारांशी बोलत होते. एखाद्या मोबाईलधारकाला हे ॲप नको असेल तर तो ते मोबाईलमधून काढून टाकू शकतो, असं शिंदे यांनी सांगितलं. ते म्हणाले,
ये कस्टमर प्रोटेक्शन की बात है. आपको डिलीट करना है तो आप डिलीट कर दोगे, आप कोई मैंडेटरी नहीं है. आप अगर रजिस्टर नहीं करना चाहते हो, जब आप रजिस्टर करोगे तभी तो एक्टिव होगा, रजिस्टर नहीं करोगे तो इनएक्टिव होगा. आज तक पिछले दो वर्षों में संचार साथी पोर्टल और संचार साथी ऐप के आधार पर कितनी सुविधा जनता को मिली है.
लोकसभेत दोन दिवसांच्या गोंधळानंतर सरकार आणि विरोधकांमध्ये सुरू असलेल्या तणावावर तोडगा निघाला आहे. वंदे मातरम गीताची दीडशे वर्ष आणि निवडणूक सुधारणा या विषयांवर चर्चा करण्यास सरकार आणि विरोधी पक्षांमध्ये सहमती झाली आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय झाल्याचं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. नऊ आणि दहा डिसेंबर रोजी निवडणूक सुधारणाविषयक चर्चा घेण्याचा निर्णय घेण्यात आला, तर आठ डिसेंबर रोजी वंदे मातरमच्या दीडशेव्या वर्षानिमित्त विशेष चर्चा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान काल सलग दुसऱ्या दिवशी संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज विरोधकांच्या गदारोळामुळे बाधित झालं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून केंद्र सरकारकडून एकूण छप्पन्न हजार तीनशे चौदा कोटी रुपये मंजूर करण्यात आले असल्याची माहिती केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी काल लोकसभेत दिली. याशिवाय रब्बी हंगामासाठी तीन हेक्टरपर्यंत क्षेत्रासाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात येणार असल्याचं त्यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात अतिवृष्टी आणि पुरामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सहा लाख आठ हजार नऊशे छप्पन्न हेक्टर क्षेत्राचं नुकसान झालं आहे. अंदाजे एक हजार सहाशे पंच्याण्णव कोटी रुपये नुकसान झालं असून राज्य सरकारनंही पूरग्रस्त क्षेत्राचं सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात सुरू असलेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज रायपूर इथं खेळवला जाणार आहे. दुपारी दीड वाजता सामन्याला सुरुवात होईल. मालिकेत पहिला सामना जिंकून भारत एक शून्यनं आघाडीवर आहे. मराठवाडा लेबर लॉ प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या कार्यकारिणीची निवडणूक काल पार पडली. या निवडणुकीत अध्यक्षपदी विधिज्ञ सागरदास मोरे तर सचिवपदी विधिज्ञ अभय टाकसाळ यांच्यासह संपूर्ण कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली. राज्यात खानदेश तसंच पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांना पुढचे तीन दिवस थंडीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. जळगाव, धुळे आणि नंदुरबारसह अहिल्यानगर, नाशिक, पालघर तसंच पुणे जिल्ह्यात थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दरम्यान राज्यात काल सर्वात कमी नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमान अहिल्यानगर इथं नोंदवलं गेलं. बीड इथं नऊ पूर्णांक आठ, नाशिक दहा पूर्णांक तीन, छत्रपती संभाजीनगर बारा पूर्णांक पाच, परभणी तेरा पूर्णांक पाच तर नांदेड आणि धाराशिव इथं सरासरी चौदा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. राज्यातल्या दोनशे चौसष्ट नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी मतदान संपन्न, एकवीस डिसेंबर रोजी निकाल. संसदेत पुढील आठवड्यात वंदे मातरमची दीडशे वर्ष आणि निवडणूक सुधारणांवर होणार चर्चा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी छप्पन्न हजार तीनशे चौदा कोटी रुपये मंजूर. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान रायपूरमध्ये आज दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.